छोटी मोठी युद्ध संपलेली आहेत, प्रारंभ होतोय महायुद्धाला. आधी कोणी किती जिंकल्यात किती हारल्यात ते महत्वाचं नाही. आता ही मॅच जो जिंकेल तोच खरा बाजीगर, तोच खरा सिकंदर या मॅच मध्ये आपल्याला बघायला मिळेल. पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी, दुसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी यासाठी ही लढाई या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर बघा, मी सगळ्यांना विनंती करतोय, आपल्या नारायण गावाची ही लीग आहे, आपली ही गावची स्पर्धा आहे. गावातील कोणी ज्येष्ठ प्रतिष्ठित व्यक्ती या ठिकाणी आला असाल तर आपण प्लीज स्टेजवरती या. तर मोनिश आपल्यापासून रजा घेतोय. मोनिशला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. क्रिकेटचा हंगाम नुकताच सुरू झालेला आहे आणि नक्कीच पुढील हंगामासाठी येणाऱ्या स्पर्धांसाठी मोनिशला खूप खूप शुभेच्छा आणि जाताना व्यवस्थित जा, काळजी घे. तर होऊया मैदानाकडे. एका बाजूला शंभू इलेव्हन, दुसऱ्या बाजूला क्रितिश इलेव्हन, या दोन संघांमध्ये ही फायनलची लढत. जो जिंकेल तो चॅम्पियन पदावरती आपलं नाव कोरेल, जो पराभूत होईल त्याला उपविजेतेपद मिळेल. पण बघूया, पहिल्या क्रमांकाला फार महत्व असतं आयुष्याच्या प्रत्येक रेसमध्ये म्हणा, कुठल्याही स्पर्धेमध्ये म्हणा, कुठल्याही रांगेमध्ये म्हणा, प्रत्येकाला पहिलंच यायचं असतं. पण बघूया इथून जो जिंकेल तो पहिल्या क्रमांकाचा मानकरी ठरेल. N P L two thousand twenty five season सिक्सचा champion कोण असेल? या दोन्ही संघाने प्रचंड संघर्ष केलाय. काही सामने गमावले, काही सामने जिंकले, भरपूर चढ उतार या दोघांनी बघितलेले आहेत. पण आता इथून जो जिंकेल तो खरा चॅम्पियन या स्पर्धेमधला. तर दोन षटकार सलग लगावल्यास काय, लाईट बंद करा, ही लाईट बंद करा. तर छगन पाटील याचकडून जे संघाचे पुरस्कर्ते आहेत, सलग दोन षटकार पाचशे, सलग तीन षटकार हजार रुपये. पहिला चेंडू फायनल मॅचचा, जिथे थोडस थोडासा गोंधळ उडालेला आहे, पण एकच धाव. बघू शकाल ॲक्शन रिप्ले मध्ये बॅटची इनर एज होती, विकेट किपरला संधी होती, डायरेक्ट हिट झाला असतं तर काहीतरी वेगळं दृश्य असतं, पण तसं काही घडलं नाही. सिंगलने अकाउंट ओपन होतं मैदानावरती. क्रितिश इलेव्हन शंभू इलेव्हन टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय हा धाडसी निर्णय, कारण की संध्याकाळी अंधार पसरल्यानंतर सहसा कोणी फिल्डिंग करण्याचा निर्णय घेत नाही, पण त्यांना आत्मविश्वास आहे. आणि बघा हा फटका, बघा हा फटका नव्हता तर शंभू इलेव्हनच्या क्षेत्ररक्षकांच्या मनावरती दिलेला हा झटका होता. What a shot.
काय जबरदस्त प्रहार प्रहार आपण बघतायत. ॲक्शन रिप्ले, फ्रंट फूटवरती आले आणि ऑन साईडला पूल केला. हरेशने या स्पर्धेमध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. फायनलमध्ये तो सज्ज झालेला आहे. समोर आहे अमर. हो, लॉफ्ट केलाय लॉंग ऑफला, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे, झेल टिपलाय, परतावा लागेल. वार पे पलट वार, ॲक्शन पे रिॲक्शन, या मॅच मध्ये सगळं बघायला मिळेल. आणि कमबॅक करताना मैदानावरती अमर पाटीलने दाखवला तंबूचा रस्ता हरेशला. चमचमतोय, आमच्या ट्रॉफ्याही चमचमतायत. कोण उचलणार ही पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी, कोणाला मिळणार ही दुसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी? या मॅच नंतर हे चित्र स्पष्ट होईल. कोण मालिका वीर असेल, कुणाला मिळणार बायसिकल, कुणाला best bowler, best fielder, best batsman हा पुरस्कार दिला जाईल. न्यू बॅटर मैदानावरती विकी. हो, फुल टॉस ड्राईव्ह केला, लॉंग ऑफला फिल्डर आहेत, फार वेगाने गेल्यात. हो, तिथे झाले मिस्टेक आणि दोन धावा बघता बघता पूर्ण केल्यात. प्रेशर असणार आहे दोन्ही बाजूला, कारण मॅच फार महत्वाची. फायनल मॅच चा दबाव, तणाव तुम्हाला प्रत्येकावरती दिसेल. तर रवी शेठ राघो हजारी, त्याचबरोबर आदरणीय कैलासजी राघो पाटील, विनंती करतोय या दोन्ही मान्यवरांना, निलेश बाळूराम पाटील यांना विनंती करतोय आपण देखील या प्लीज. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर या, आपण स्वागत आहे आपलं. ओ, हुक केलाय, पाठवलाय लॉंग लेगच्या दिशेने, गेला चेंडू सीमा पार, धावा मिळतील चार. बॉल सापडत नसेल दुसरा पाठवा, वेळ वाया नको. दोन ओव्हरची मॅच जरूर आहे, पण सूर्य अस्ताला गेले, अंधार पसरले, अंधाराचं साम्राज्य वाढत चालले, त्यामुळे इथे सेकंड इनिंगमध्ये कुठल्याही प्रकारचा जास्त काळोख नको. त्यामुळे जर टाइम जात असेल तर बॉल लगेच द्या. आपण बॉल आणलेला आहे. हे ग्रामीण खेळाडू आहेत, कुठूनही बॉल शोधून आणतील, कुठल्याही काट्याकुट्यात असू द्या.
हो, हवेत आहे, फटका फसलाय, झेल होईल का? फिल्डर चेंडूच्या खाली झेल झालाय ड्रॉप. सोपा झेल ड्रॉप केलाय. जीवनदान दिले, जीवनदानाबरोबर दिलेल्या दोन धावा. आणि पहिलं षटक संपल्यानंतर धावसंख्या धावफलकावरती बघतो आपण एकूण झाले ती म्हणजे पंधरा. अत्यंत चांगली धावगती पहिल्या ओव्हरमध्ये आपण बघितला. जबरदस्त प्रहार विकी हरेश बाद झाल्यानंतर विकीने मैदानावरती सूत्र आपल्या हातात घेतले. आयुष मात्र एक चेंडू फेस करून एका धावेवरती नाबाद खेळतोय. पंधरा धावा झाल्या, दोन ओव्हरची मॅच आहे. बघूया टॉस जिंकून शंभू इलेव्हनने या अंधारामध्ये खरं तर अंधुक प्रकाशामध्ये फिल्डिंग करण्याचा एक धाडसी निर्णय घेतलेला आहे. हो, उडवला आहे, लॉंग ऑफला फिल्डर आहे डीप मध्ये. पहिली धाव वेगाने घेतली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न या ठिकाणी होतोय आणि या दोन धावा दरम्यान पूर्ण धावसंख्या धावफलकावरती आपण बघतोय झालेली ती म्हणजे सतरा धावा. एक विकेटच्या मोबदल्यात बॉलिंग मार्कवर आपण बघतोय समीरला. समीर पुन्हा एकदा नारायणगाव ओव्हर the wicket. ओ हो हो हो, ए वन क्वालिटीचा ब्रँडेड षटकार. आयवा कॅच सोडलेला आहे. कॅचला तब्बल सातशे रुपये लागल्यात. रोशन पाटील यांच्याकडनं दोनशे, आयुष आदेश पाटील यांच्याकडून पाचशे रुपये. हा उंच गेलाय, बघूया बाहेर जातोय का, आणि गेलाय बाहेर थेट. येतो हा षटकार. आणखीन एक आयुषने दोन षटकार ठोकल्यात, पाचशे रुपये लागू आहेत जगनजी पाटील याचकडून. या संघाचे पुरस्कर्ते ऑन साईडला टर्न केलाय, तिथे फिल्डर तैनात आहेत. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय, दोन धावा पूर्ण होत आहेत आणि या दोन धावेच्या मदतीने धावसंख्या आता इथे तीन धावा. Good running between the wicket. Shambhu eleven संघ थोडासा गडबडलेला आहे, थोडासा हडबडलेला आहे. आपण बघताय त्या ठिकाणी धावा धाव फलकावरती एकूण आपण बघतायत ते झालेले आहेत म्हणजे बत्तीस. अजूनही दोन चेंडू शेष आहेत. अत्यंत चांगली बॅटिंग मैदानावरती क्रितिश इलेव्हन संघाची. कोण जिंकणार ही स्पर्धा, कोण चॅम्पियन बनणार या मैदानावरती बघूया. बत्तीस धावा झाल्यात. समीर हा चेंडू व्यवस्थित आला नाही बॅटवर घेता. या दरम्यान एक धाव लेग बायच्या रूपात अंपायर सांगतायत. धावसंख्या धावफलकावरती झालेली ती म्हणजे तेहतीस धावा आणि एक चेंडू या ठिकाणी शेष आहे. तर लोकनाथ आदरणीय लोकनाथ अरुण पवार यांना विनंती करतोय आपण मंचावरती या. आपलं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. समीर पुन्हा एकदा राजन सोमवंशी साहेबांना विनंती करतोय. अष्टपैलू खेळाडू राजन सोमवंशी नारायण संघाचे विनंती करेन या आपण मंचावरती. आणि या दरम्यान आपण बघूया धावा किती पूर्ण झालेल्या आहेत, किती रन्स आहेत या, दोन रन्स. धाव संख्या धावफलकावरती झालेली आहे ती एकूण पस्तीस. दोन ओव्हर मध्ये पस्तीस, एक मोठं टार्गेट. दोन ओव्हर मध्ये छत्तीस, रिक्वायर्ड रेट अठरा इथून पूर्ण करावं लागेल. आपण बघूया या ठिकाणी batting card. Avish not out राहिला. आविश ज्याने वीस धावा केल्या सहा चेंडूत. हरेशने सहा धावा केल्या, तो बाद झाला. अमरने त्याला बाद केला, समीरकडे झेल देण्यास भाग पाडला. विकी मानेने आठ धावा केल्या नाबाद चार चेंडूमध्ये. तर अशा प्रकारे हे बॅटिंग कार्ड आपण बघतायत. आणि त्याचबरोबर आपण वळूया बॉलिंग कार्डकडे. अमरने एक षटक हाताळला, खूप मागडा ठरला, पंधरा धावा दिल्या, एक विकेट, एक डॉट बॉल, इकॉनॉमी पंधराची. त्यावर समीरने एक षटक हाताळला, त्याने ही एकोणीस धावा दिल्या आणि एकही विकेट नाही, एक डॉट बॉल, एकोणीस, केवळ एक विकेट. आणि अशा प्रकारे आपण बघितलं की पहिलं सत्र कसं राहिलं. पहिल्या सत्रामध्ये एकूण धावा पस्तीस केल्या, छत्तीस धावा करायच्या आहेत. बारा चेंडूमध्ये बघूया काय घडतंय, कोण बनतो चॅम्पियन. लक्ष मोठं जरूर आहे, पण शंभू इलेव्हन देखील ज्याने टॉस जिंकून धावसंख्येचा पाठलाग करण्याचा जो निर्णय घेतलाय तो निर्णय त्यांना आता योग्य ठरवावा लागेल या मैदानावरती. तकदीर मात्र आमचे त्या ठिकाणी आपण बघू शकाल मालिकावीराची जो बॅनर आहे, जो जी प्लेट आहे ती लावताय, ज्यांच्या वतीने देण्यात आलेली आहे, त्यांचा उल्लेख होणं गरजेचं. अत्यंत सुंदर अशी ही bicycle man of the series कोणाला मिळणार बघूया. हे सगळे स्टॅट्स आमच्यापर्यंत पोहोचतील. चला फिल्डिंग लावून घ्या, बॅट्समन पाठवा लवकर. आभार आपण व्यक्त करूया आपल्या दोन्ही अंपायरचं. दोन्ही अंपायर अत्यंत नाम नामचीन असे अंपायर एस पी पॅनलचे मनोज पवार, प्रसाद सहस्त्रबुद्धे दोघांनी दोन दिवसामध्ये अत्यंत चांगले अंपायरिंग केली. कुठल्या प्रकारची कॉन्ट्रावर्सी निर्माण होऊ नये यासाठी अत्यंत प्रतिभासंपन्न असे अंपायर आपण नियुक्त केले आणि त्यांनी आपल्या मेहनतीने, जबाबदारीने ज्यांनी काम केलं आणि या स्पर्धेमध्ये खूप मोठी भूमिका त्यांची राहिलेली आहे. स्कोरच्या भूमिकेत ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली त्यांचे आभार व्यक्त करूया. ज्यांनी खरं तर ही स्पर्धा घराघरामध्ये पोहोचवली अशी ओम साई एम टी सीचे सागर फराड असतील, रोशन फराड असतील, आमचा संस्कार फराड उर्फ पपलू असेल किंवा साहिल असेल, जितेश नितेश यादव, या सगळ्यांचं आपण कौतुक करूया ज्यांनी अत्यंत सुंदर पद्धतीने टेलिकास्ट या ठिकाणी केलं. ही स्पर्धा जिथे जिथे यूट्यूब आहे, जिथे जिथे इंटरनेट आहे, जगामध्ये पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. त्याचबरोबर संपूर्ण ग्रामस्थांचा आभार व्यक्त करूया ज्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभला, ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार. तर बघूया छत्तीस धावा करायच्यात विजयासाठी. विकी पहिलाच ball playing away from the body, off स्टंपच्या बाहेर, व्हाईट बॉल, कॉल अंपायर, दबाव टाकण्याचा हा प्लॅन आपण बघतायत. हे दबाव तंत्र आहे, पण मैदानावरती अमर आता जे काय करायचं अमरला करायचंय. सुरुवातीला काही मॅचेसमध्ये अमरची बॅट तळपली नाही, पण मागच्या मॅचमध्ये अमरने दाखवून दिला की तो किती आजही त्याच्यामध्ये ती धमक आहे. या मॅचमध्ये अमरचा रोल फार महत्वाचा आहे. ओहो, अमरने फिरवलाय, पाठवलाय स्क्वेअर लेगच्या वरून सिक्सर. घुटना टेक, तमाशा देख, what shot, काय जबरदस्त फटका होता. टायमिंग प्रॉपर, ताकदीचा वापर, चेंडूने केला हवाई सफर. सहा धावा एक बॉल मध्ये सात झालेले आहेत. विकी, हो एज लागले, चेंडू शॉर्ट थर्ड मॅनला ट्रॅव्हल झालाय, चांगलं क्षेत्ररक्षण, वेल स्टॉप. प्रत्येक डॉट चेंडू दबाव वाढवेल शंभू इलेव्हन टीम वरती. प्रत्येक डॉट चेंडू विजयाचा मार्ग सुकर करेल क्रितिश इलेव्हनचा. गोलंदाज तयार. ओ पायात होता चेंडू, अपील त्या ठिकाणी फाईन लेगला, काय जबरदस्त झेल, स्टनिंग कॅच, कार्बन कमाल कॅच, बडी मछली जाल में फंस गई, वाघाची शिकार.
अमरचा बघू शकाल हा झेल आणि हे सेलिब्रेशन सारं काही सांगून जाते, माहिती आहे. अमरला बाद केलं तर नव्वद टक्के मॅच आपण जिंकलेली आहे असं त्यांच्या सेलिब्रेशनवरनं दिसते, कारण अमरकडे ती क्षमता होती. मी आधीच म्हटलं होतं की अमर ही मॅच जिंकून देऊ शकतो, पण अमरला थांबावं लागेल. पण लेग स्टंपवरती पिचिंग झालेला चेंडू ऑन साईडला फ्लिक करण्याच्या प्रयत्नात बॅटची एज घेऊन फाईन लेगला झेल टिपला गेला. आणखीन एक विकेट घेतल्यास पाचशे रुपये मिळतील विकी मानेला. पण यावेळेस आपण चेंडू बघतायत कव्हरच्या दिशेने गेला, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय आणि या दरम्यान दोन धावा अगदी सहजतेने पूर्ण केल्या. दोन धावेच्या मदतीने धावसंख्या धावफलकावरती बघतो आपण एकूण झाले ती नऊ. छत्तीसचं भलं मोठं टार्गेट दोन ओव्हरमध्ये पूर्ण करायचं आहे. आता आठ बॉलमध्ये सत्तावीस करायचे आहेत विजयासाठी. आठ चेंडू आणि सत्तावीस धावा विजयासाठी. हे इक्वेशन शंभू इलेव्हन टीमसाठी. विकी विकी माने, हो वेगवान चेंडू होता, ड्राईव्ह केलाय लॉंग ऑनला, चांगलं क्षेत्ररक्षण, केवळ एक धाव. आता सात चेंडू त्या ठिकाणी सव्वीस धावा विजयासाठी हव्यात. पहिल्या ओव्हरमध्ये षटकार आला, असं वाटलं की अमर आता इथून काहीतरी करणार, पण त्यानंतर विकी मानेने जबरदस्त पलटवार केला. हो उंच गेलाय, स्वतः धावतोय विकी, झेल कठीण आहे, एका हातात घेण्याचा प्रयत्न झाला, दोन धाव आहे दरम्यान. आणि उजव्या बाजूला बघा जल्लोष, लहान मुलांना खरं तर सुवर्ण संधी आज सकाळपासून आम्ही सांगतो, आयवा कॅच पकडा. रोशन पाटील यांच्याकडनं दोनशे आहेत, आयुष आदेश पाटील याचकडून पाचशे रुपये आहेत. आणि जर संध्याकाळपर्यंत या शेवटच्या मॅचपर्यंत नाही पकडले तर ते कॉमेंट्री पॅनलसाठी देण्यात येतील असं त्यांच्या वतीने सांगण्यात आलं. पण आमची इच्छा आहे की तुमच्यापैकी कुठल्या तरी लहान मुलांनी ते कॅच पकडावी, ते बक्षीस तुम्हाला मिळावं, जेणेकरून तुमचा रविवार चांगला जाईल. घरी तुम्ही सांगाल की मॅच बघायला झेलतो तिथं मी कॅच पकडली, मला सातशे रुपये भेटला. तर आई बी खुश, घरांची सगळी खुश होती. लहान मुलांनी प्रयत्न करा. मगाशी तिथे आपण बघितलं झेल ड्रॉप झाला बॅकवर्ड स्क्वेअर लेगला, जिथे स्टोन पावडरचा ढीग दिसतो तिथे कोणीतरी प्रयत्न केला होता, ती कॅच पकडली असती तर सातशे रुपये मिळाले असते. बॅटची एज झेल झालाय ड्रॉप, पण त्या ठिकाणी आपण बघता केवळ एक धाव. ही मॅच पूर्णपणे क्रितिश इलेव्हनच्या बाजूने. प्रश्न आता निर्माण होतो की टॉस जिंकून प्रथम फिल्डिंग करण्याचा निर्णय योग्य होता का? कारण बऱ्याचदा आपण बघतो की जेव्हा अंधार पसरतो शेवटच्या मॅचमध्ये कुठलाही संघ प्रथम बॅटिंग करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून अंधारात दबाव टाकता येईल सेकंड इनिंगमध्ये. पण इथे फिल्डिंग करण्याचा निर्णय कुठ कुठेतरी अंगलट आला. हवे झेलची शक्यता, वन मोर विकेट डाऊन.
समर्थक दोन्ही बाजूला आहे. डाव्या बाजूला क्रितिश इलेव्हनचे असतील, उजव्या बाजूला शंभू इलेव्हनचे असतील, पण जे कोणी असतील ते सगळे आपल्या नारायणगावचे असतील. आता बघा मामा भाच्याची आता ही जुगलबंदी बघा, एका बाजूला मामा दुसऱ्या बाजूला भाचा, बॉलिंगसाठी तयार. लीगमध्ये आपण बघत असतो, क्रिकेटमध्ये आपण बघत असतो, कधी काका पुतण्या एकमेकांसमोर येतात, कधी कधी मामा भाचा. आपण इथे भाच्याला बघतोय बॉलिंग करताना मामाला. चांगला चेंडू होता अलंग the ground या ठिकाणी येतोय. बघा मॅच जिंकल्यानंतर कोणी स्टंपला हात लावू नका, अन्यथा दोन हजार रुपयाची पॅनल्टी लागेल. <laughs> दोन रनची नाही. मॅच जिंकल्यानंतर कोणी स्टंपला हात लावू नका, दोन हजारची पॅनल्टी लागेल. उगाच दोन हजार तुमचे स्वतःचे हे करू नका. तर आमच्या हातामध्ये संपूर्ण दोन दिवसाचे स्टॅट्स आलेले आहेत. टोटल रन्स सोळाशे सत्तेचाळीस, आणखीन काही ॲड होतील त्यामध्ये जसे मॅच सुरू आहे. टोटल षटकार एकशे तीन आणि टोटल चौकार एकशे चौतीस. म्हणजे षटकार आपण जर बघितलं तर थोडेफार कमी आहेत, पण एकशे तीन षटकार लागले दोन दिवसामध्ये. सोळाशे सत्तेचाळीस म्हणजे हे जवळजवळ आता आणखीन काही दहा बारा धावा ॲड होऊ शकतात. तर चौकार एकशे चौतीस लागले दोन दिवसामध्ये. तर ही दोन दिवसाची खूप सुंदर माहिती आम्हाला रोशन फराड यांनी दिलेली आहे. आता केवळ औपचारिकता, एक चेंडू आणि बावीस धावा. चॅम्पियन झालेले आहे क्रितिश इलेव्हन, प्रश्नच नाही. आणि व्हाईट बॉल, प्रतीक्षा करावी लागेल सेलिब्रेशनची. एक बॉल अजूनही बाकी आहे. आणि अशा प्रकारे नारायण प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस सहाव्या पर्वाचा चॅम्पियन संघ बनलाय Kritish eleven. Well played umpire. आपण स्टंप त्या ठिकाणी घ्यायचे, स्टंपला कोणी हात लावू नका. स्टंपला घ्या, स्टंप घ्या, स्टंपला हात लावू नका कोणी. Well played Kritish eleven. आदरणीय तानाजी दादा पाटील याचकडून आलेले आमचे जिमवाले मामा आहेत, तर त्यांच्याकडनं विकीला पाचशे रुपये आलेले आहेत. ते पाचशे रुपये ते जमा आहेत. विकी नंतर घेऊन जा आठवणीने.